नमस्कार, आज आपण अगदी सोपी पण खूप चविष्ट अशी कच्च्या केळीची भाजी बनवणार आहोत. पौष्टिक आणि झटपट तयार होणारी ही भाजी नक्की करून बघा. तर त्यासाठी सर्वात आधी केळी सोलून घ्यायची. या प्रकारे दोन्ही बाजूंनी कट करून घ्यायची, साल काढून घ्यायचे. जर सुरीने केळ्याचे साल पूर्ण निघत नसेल तर पिलरनेही काढू शकता. बटाटा जसा सोलतो त्याप्रमाणे अगोदर सुरीने कडक साल काढून घ्यायची आणि मग पिलरने काढायची. आता जर लगेच भाजी करायची असेल तर अशा प्रकारे गोल काप करून लगेच वापरायचे. पण भाजी बनवायला थोडा वेळ लागणार असेल तर मग साल काढून पाण्यात टाकायचे, म्हणजे चिकट होत नाही.
तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही शेपमध्ये कट करू शकता.
पण अशा प्रकारे पातळ काप केले केळीचे तर भाजी लवकर शिजते. आता मी भाजी लगेच करणार आहे, त्यामुळे मी पाण्यात टाकत नाहीये काप, डायरेक्ट वापरते. हे काप मीठ आणि हळद लावून थोडा वेळ असेच ठेवायचे. जर भाजी बनवताना घाई असेल तर हे केळीचे काप हळद मिठाच्या पाण्यात थोडी शिजवून घेतले तरीही चालते आणि पाणी ओतून द्यायचे आणि काप साईडला काढून घ्यायचे, म्हणजे भाजी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तर इथे तेलही चांगले गरम झाले, त्यात मोहरी, जिरे, थोडासा हिंग, ठेचलेला लसूण आणि उभा चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. आता कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर हलकासा चेंज झाला पाहिजे इतकाच परतवायचा आहे, खूप जास्त पण कांदा परतवायचा नाही. आता इथे छान कांदा परतला गेला आहे. त्यात आपण लाल तिखट एक चमचा, एक चमचा गरम मसाला, गरम मसाला तुम्ही कोणताही वापरू शकता तुमच्या घरात जो असेल तो. आणि हळद आपण मॅरिनेटसाठी वापरली होती त्यामुळे इथे हळद वापरणार नाही. आता त्यामध्ये काप टाकून घेऊया केळीचे, चांगले मिक्स करून घ्यायचे. आणि मी वरून थोडेसे मीठ टाकते. आपण मॅरिनेटसाठी मीठ टाकले होते पण अजून थोडेसे वरून टाकते. तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे कमी अधिक करू शकता. भाजी शिजण्यासाठी थोडेसे पाणी टाकायचे आणि चांगले मिक्स करून पाच मिनिटांसाठी झाकण ठेवून कमी गॅसवरती असेच राहू द्यायचे. आता पाच मिनिटांनंतर छान वाफ बसली आहे आणि केळीचे कापही चांगले शिजले गेले. आपण चेक करून बघूया.
छान अशी भाजी शिजली गेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. अशा प्रकारे चविष्ट अशी केळीची भाजी तयार झाली आहे. ही तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा तशीच खाऊ शकता. नुसती खायलाही खूप छान लागते. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीसोबत.
तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा.